तिच्या वडिलांचं वैष्णवीवरती जीवापाड प्रेम होतं. जेव्हा ती शशांकबद्दल तिच्या वडिलांना सांगितलं तिने, त्यांनी या लग्नाला स्पष्टपणे नकार दिला होता. त्यांचं म्हणणं होतं की आपण नेहमी आपल्यासारख्याच कुटुंबासोबत नातेसंबंध जोडायला हवेत, त्यामुळं तू त्या मुलासोबत लग्न करून सुखी राहू शकणार नाही असं मला वाटतं. परंतु ती मात्र, वैष्णवी मात्र शशांकच्या प्रेमामध्ये चक्क वेडी झालेली होती. शशांकशिवाय तिला दुसरं काहीही दिसत नव्हतं. तिच्या वडिलांनी मात्र तिच्यासाठी दुसरं स्थळ शोधायला सुरुवात केली. तेव्हा तर तिने अगदी पळून जाण्याचा देखील विचार केला होता. जेव्हा हे वडिलांना कळलं तेव्हा मात्र त्यांनी आपल्या घराण्याची अब्रू जाऊ नये म्हणून वैष्णवीचं लग्न हे शशांकबरोबर लावून देण्याचं ठरवलं. दिवस होता 24 एप्रिल 2021. त्या दिवशी शशांक आणि वैष्णवीचं लग्न झालं. त्या लग्नातही शशांकच्या घरच्यांनी इतक्या मागण्या केल्या की त्या मागण्या जर तुम्ही ऐकल्या तर कदाचित तुम्ही चकित व्हाल. चक्क 51 तोळे सोनं, एक फॉर्च्युनर सारखी.